चोवीस मे रोजी मध्यरात्री बारा वाजताच्या सुमारास नागपूरवरून पुणे जाण्याकरिता निघालेल्या पर्पल ट्रॅव्हल्सने समृद्धी महामार्ग लोकेशन एकशे चौसष्ट म्हणजे Karanj lad येथून जवळच असलेल्या ग्राम दोनदच्या जवळपास चालत्या टँकरला मागून धडक दिल्याने बारा प्रवासी गंभीर जखमी झाले आहे. याबाबतचे वृत्त असे की चोवीस तारखेला रात्री बारा वाजताच्या सुमारास समृद्धी महामार्गावर पर्पल ट्रॅव्हल्सने एका टँकरला मागून धडक दिल्याने भीषण अपघात झाला. या अपघातामध्ये बारा प्रवासी गंभीर जखमी झाले असून इतर प्रवासी किरकोळ जखमी झाले आहेत. अपघाताची माहिती मिळताच समृद्धी लोकेशन Karanj lad एकशे आठ रुग्णवाहिकेचे डॉक्टर गणेश व पायलट आशिष चव्हाण, समृद्धी लोकेशन शेलू बाजार एकशे आठचे डॉक्टर सचिन आडोळे व पायलट प्रमोद ठाकरे व श्री गुरु मंदिर रुग्णवाहिकेचे रुग्णसेवक रमेश देशमुख हे सर्व आपापली रुग्णवाहिका घेऊन तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. अपघातग्रस्त प्रवाशांना अतोनात प्रयत्न करत बाहेर काढण्यास सुरुवात केली. ट्रॅव्हल्सने टँकरला मागून मारलेली धडक अतिशय जबरदस्त असल्यामुळे ट्रॅव्हल्सचा चालक टँकर आणि टँकरच्या केबिनमध्ये फसला होता. समृद्धी अग्निशमन दल व एकशे आठ पायलट यांनी चालकास बाहेर काढण्यासाठी अतोनात प्रयत्न केल्यानंतर तब्बल अर्धा ते पाऊण तासाने चालकाला बाहेर काढण्यात यश मिळाले. चालत्या टँकरला ट्रॅव्हल्सने अचानक मागून धडक मारल्यामुळे ट्रॅव्हल्समधील जखमींच्या व्यतिरिक्त सर्व प्रवाशांनी धसका घेतला होता. काही प्रवासी वरच्या बर्थवर खाली ग्राउंड फ्लोअरवरच पडल्यामुळे काहींचे हातपाय फ्रॅक्चर झाले. यावेळी कारंजा शहर पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक वानखडे, कॉन्स्टेबल गणेश नागरीकर, प्रतीक राऊत व अमरावती ग्रामीण पोलीस स्टेशनचे पेट्रोलिंग व्हॅन व कारंजा ग्रामीण पोलीस तसेच समृद्धी एम एस एस सुरक्षा कवच व समृद्धी अग्निशमन दल मदतीसाठी हजर होते. अपघातातील सर्व जखमी प्रवाशांना उपजिल्हा रुग्णालय कारंजा येथे प्राथमिक उपचाराकरिता पाठवण्यात आले. यावेळी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संजय चव्हाण, ब्रदर अंकुश धाये, कक्षक सेवक सचिन हनवते, मास्को सिक्युरिटी गार्ड सागर खंडारे, महेश विभूते, गुरुमंदिर रुग्णवाहिकेचे रमेश देशमुख, श्याम घोडेश्वर, अजय घोडेस्वार, अनिकेत भेलांडे, शंकर रामटेके, विनोद खोड, सौरव राजे यांनी मदत केली. यामध्ये महत्त्वाची घटना म्हणजे या अपघातातील दोन जखमी प्रवाशांना नागपूरला नेण्यासाठी त्यांचे नातेवाईक कार घेऊन आले होते व जखमी प्रवाशांना नागपूर येथे नेत असताना समृद्धी महामार्गावरच वर्धा येथे परत त्या कारचा अपघात झाल्याची घटना पंचवीस मे रोजी घडली. सुदैवाने या अपघातात सुद्धा जीवितहानी तुर्तास टळली. अक्षय लोटे, Vidarbha news, Karanj lad.